नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये मी इथं एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. ही डाळ स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेऊयात. ही घरी बनवलेली डाळ आहे, तरी पण बघा ना किती छान आहे, अजिबात त्याच्यामध्ये टरफलसुद्धा नाही आहे. आता आपण ही कुकरमध्ये घालू आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालू, ते डाळ शिजायला लागेल एवढं पाणी त्याच्यामध्ये घालू आणि त्याच्या 4 शिट्ट्या करून घेऊ कुकरच्या, म्हणजे डाळ छान मऊ अशी शिजली जाते. आणि घरची ही डाळ असल्यामुळं कसं आहे, ती थोडीशी अशी चिकटपणा पण तिचा जास्त असतो. आता एका साईडला मी कुकर ठेवलं आहे आणि गॅसच्या एका साईडला मी कांदा भाजायसाठी ठेवला. आता इथं मी भाजलेला कांदा घेतला आहे, भाजलेलं खोबरं घेतलं आहे, कढीपत्ता घेतला आहे, लसूण घेतला आहे, आलं घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया, हे वाटण काढून घेऊ. पहिल्यांदा मी काय केलं, खोबरं बारीक करून घेतले. आता खोबरं बारीक करून झाल्याच्यानंतर त्याच भांड्यामध्ये मी भाजलेला कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, त्यानंतर लसूण आणि आलं हे सगळे जिन्नस काय केलं करायचे, मिक्सरला बारीक करून घ्यायचे हे वाटण आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ वाटणामध्येच घातलं म्हणजे छान अशी टेस्ट येते. तर आता तुमच्या लक्षातच आलं असेल आपण आता काय बनवणार आहेत. इथं वाटण तयार झालेलं आहे आणि आपली डाळही छान शिजलेली आहे. आपण आज बनवणार आहोत उडदाच्या डाळीची आमटी. तर थंडीमध्ये खाण्यासाठी ही आमटी खूप छान लागते, शिवाय खूप पौष्टिक असते. हाडांच्या मजबूतीसाठी सुद्धा ही उडदाची डाळ आरोग्यासाठी खूप चांगली असते. आता आपण इथं कढईमध्ये तेल घातले आणि तेल छान गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये आपण केलेलं वाटण घातले. नंतर इथं मसाले घेतले. मग मसाल्यामध्ये मी कांदा लसूण मसाला, काळा मसाला, लाल तिखट, धणा पावडर आणि हळद पावडर आणि गरम मसाला असे मसाले घातलेले आहेत. आता त्या वाटणामध्ये आपण सर्व मसाले मिक्स करून घेऊयात. मसाल्यांना छान असं तेल सुटल्यानंतर मी काय केलं तर मिक्सरचं भांड्यामध्ये चिकटलेलं जे राहिलेलं होतं की नाही त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी घातलेलं आहे. आता मसाले छान परतलेले आहेत. आपण आता शिजलेली डाळ त्यामध्ये घातली. आता डाळ घातल्याच्या नंतर ह्यामध्ये गरम पाणीच घालायचे, कारण मसाल्याच्या भाज्यांना गरम पाणी घातलं तर तरी छान येते. आता अशा पद्धतीने आपली ही आमटी तयार आहे. ही आमटी आपण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. बाय.